Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये प्रदीर्घ 35 वर्षांची सेवा बजावणारे क्रीडा शिक्षक तसेच मुख्याध्यापक सुरेश पांडुरंग महाजन यांचा सेवानिवृत्त गौरव समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. महाजन कुटुंबीय, शाळेतील सहकारी शिक्षक, विद्यार्थी आणि मित्र आप्तेष्टांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय आनंदमय वातावरणात संपन्न झाला. सुरेश महाजन यांनी आपल्या सेवाकाळात विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाप्रेम, शिस्त आणि आत्मविश्वास याचे बीजारोपण केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी तालुका, जिल्हा तसेच राज्यस्तरावर विविध क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळवले. शाळेच्या शैक्षणिक प्रगतीसह क्रीडा क्षेत्रात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचे विशेष कौतुक यावेळी करण्यात आले. गौरव समारंभात त्यांचे सहकारी शिक्षक आणि कुटुंबियांनी आपले मनोगत व्यक्त करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. उपस्थितांनी महाजन सरांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या.
सुस्वागतम. रानोरानी पावसाने हर्षिली सर्व धरती, रानोरानी पावसाने हर्षिली सर्व धरती, आहात आपण आमचे सत्कार मूर्ती, शाल श्रीफळाचा स्वीकार करावा. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय मुख्याध्यापक SP Mahajan sir यांचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, एक ड्रेस सौ महाजन मॅडम यांना साडी चोळी प्रदान करण्यासाठी मी विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष जितूभाऊ पाटील, आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय जितूभाऊ पाटील यांना विनंती करतो. PB Palve madam यांना सुद्धा मी समोर येण्याची विनंती करतो. त्यांनी
SP Mahajan sir, त्यांच्या मॅडम आणि त्यांच्यावर प्रेम करणारे या सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व महाजन कुटुंबियांवर प्रेम करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आमच्या न्यू इंग्लिश स्कूल जामनेर येथील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर इतर सर्व शाखांचे आलेले मुख्याध्यापक, इतर सर्व शाखातून आलेले शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व आलेले आप्तेष्ट प्रमुख पाहुणे अतिथी यांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करते. आज आमच्या शाळेचे मुख्याध्यापक SP Mahajan sir यांचा निवृत्तीचा दिन. आपण जर निवृत्तीचा दिन म्हटलं तर आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की अगदी जाताना माणसं जाताना आपण कसा विचार करू, पण सरांचा निवृत्तीचा दिन म्हटला तर कालच्या दिवसापर्यंत यूज केलं. सर्व विद्यार्थी प्रिय शिक्षक, विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक आमचे सर. सरांना कधी ऑफिसमध्ये जाऊन भेटायचं काम नाही पडलं. सर अगदी आपल्याला कुठेही दिसतील. विद्यार्थ्यांच्या समूहात, मित्रमैत्रिणींच्या समूहात, शिक्षकांच्या कक्षेमध्ये सर अगदी मित्रांसारखे राहत होते. आणि सरांनी कधीही म्हटलं नाही की मला फार असं फार वेगळं माझं मुख्याध्यापक आल्यानंतर उभे राहा वगैरे.
सभेला जर सर आले असतील तर सर सगळ्यांना म्हणाले, अरे बसून घ्या, मी पण तुमच्यातलाच एक आहे. असे आमचे सगळ्यांचे लाडके मुख्याध्यापक, सर्वात जास्त म्हणजे खूप विद्यार्थी प्रिय शिक्षक. जाताना सरांनी आमच्या शाळेतील सर्व गरीब विद्यार्थ्यांच्या याद्या मागवल्या आणि त्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप केलं. ज्या विद्यार्थ्यांना त्यांनी दैवत मानले, सर नेहमी म्हणायचे की तिथे आपण जे आयुष्य घालवतो ते माझा विद्यार्थी माझा दैवत आहे. आणि जाताना त्यांनी जवळजवळ 150-200 विद्यार्थ्यांना, मित्रमैत्रिणींना खूप पूर्ण असा सेट, दप्तर, वॉटर बॉटल, टिफिन जर त्यांना शाळेत उपयोगी पडेल असं दिसेल. आणि आपण केव्हाही बघितलं तरी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना असं भीती नव्हती वाटत की आल्यानंतर अरे मुख्याध्यापक आले. त्यांना काही पण प्रॉब्लेम असले, कॅम्पसमध्ये ते आले, एखाद्या मुलाला सर विचारताय का रे काय पाहिजे, सर मला हे हे पाहिजे, चल माझ्यासोबत. असे हे विद्यार्थी प्रिय मुख्याध्यापक.
जीवन परिचय या ठिकाणी सांगितलेला आहे. मी थोडं समीक्षात्मक या ठिकाणी बोलणार आहे. मी असं म्हणेल की प्रत्येक व्यक्तीला दोन मन असतात, एक बाह्य मन आणि एक अंतर्मन. हे जे बाह्य मन असतं हे जरा लबाड असतं, म्हणजे ज्या ज्या वेळेस आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट येते त्या त्या वेळेस आपलं अंतर्मन ती गोष्ट करायला तयार असते, मात्र बाह्य मन ते थांबवते. उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपण बसमध्ये चढलो आणि जर समजा बसमध्ये एखादी म्हातारी स्त्री किंवा एखादी लहान मूल असलेली महिला उभी असली की पटकन आपल्या मनात येते की हिला जागा द्यावी का, परंतु लगेच आपण विचार करतो पहिल्यांदाच जागा भेटली आहे, जागा मिळवण्यासाठी कष्ट केले आहे, जाऊ द्या कोणीतरी देईल जागा. एखाद्या वेळेस आपण हॉटेलमध्ये नाश्ता करत असलो आणि समोरची समजा एखादी व्यक्ती भिकारी असेल किंवा त्याच्याजवळ एखादी मूल असेल तर त्याला काही खाऊ घाला का असा मनात म्हणजे अंतर्मनात प्रश्न पडतो. पण बाह्य मन लगेच आपल्याला शांत करतं, जाऊ द्या आपली प्रतिष्ठा काय आहे आणि आपण काय देईल कोणीतरी. या संदर्भामध्ये जेव्हा बाह्य मन आणि अंतर्मनाचा हा जो संघर्ष असतो, या संघर्षामध्ये आपण आपल्या अंतर्मनाला त्या बाह्य मनावर स्वार होऊ देत नाही. म्हणजेच आपण बऱ्याचदा आपल्या मनासारखं जे जगायचं असतं ते जगत नाही, परंतु या ठिकाणी ज्यांचा आपण सत्कार करतो आहे त्या व्यक्तीच्या अंतर्मनाने त्याला ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या त्या त्यांनी फलद्रूप केलेल्या आहे, त्यांनी त्या सूचनांचं पालन केलेलं आहे. म्हणजे त्या बाह्य मनाला, त्या लबाड मनाला त्यांनी त्यांच्या मनावर स्वार होऊ दिलं नाही. असं आपण या ठिकाणी एकंदरीत सर्वांच्या भाषणातून ऐकलं की सरांनी 19 तारखेला त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी इथे गरीब विद्यार्थ्यांसाठी जे दिलं ते पाहिल्यानंतर म्हणजे आमच्यासारख्यालाही असं वाटलं की देणाराने देत जावं, घेणाराने घेत जावं, घेता घेता एकदा देणाराचे हातही घ्यावे. हा गुण त्यांच्याकडून बऱ्याच लोकांनी त्या दिवशी घेतला असावा. किमान विद्यार्थ्यांनी तरी या प्रत्यक्ष अध्ययन अनुभूतीतून हा गुण घेतला असेल असं मला वाटतं. सर बोलताना म्हणायचे की ही शाळा माझी आहे, त्याही पुढचं सांगायचे की शाळा हे स्वर्ग आहे. आणि या ठिकाणी मला त्या महात्मा फुलेंचं ते वाक्य आठवलं की त्यांच्या समग्र वाङ्मयामध्ये महात्मा फुले लिहितात की जो शिकला तो सवरला पाहिजे. सवरला पाहिजे म्हणजे जो शिक्षित आहे तो सुशिक्षित झाला पाहिजे. आणि म्हणून सुशिक्षित तेव्हाच होईल विद्यार्थी जेव्हा त्याला ही शाळा स्वर्ग वाटेल. आणि ही शाळा स्वर्गासारखीच आहे असं आपल्याला इथे बसलेल्या नवीन लोकांना तरी वाटलं असावं, जे बाहेरून आले त्यांना तरी असं वाटलं असावं. याचं कारण असं आहे की या शाळेचा जर शिपाई कर्मचारी एका मुख्याध्यापकांविषयी म्हणजे एका प्रशासकीय अधिकारीबद्दल एखादी कर्मचारी बोलतोय, याचा अर्थ तुम्ही समजून घेतला असेल की त्या व्यक्तीवर या व्यक्तीने किती प्रेम केलं असावं. प्रेमाचे दोन प्रकार असतात, ते सांगितलं के बी पाटलांनी त्यांच्या भाषणात की सर बापासारखं प्रेम करतात, म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा त्यांनी जे मुलांना पाहिजे ते.
कारण मला बोलतानाच फार रडायला येतं. पण एक प्रसंग तुमच्यासमोर सांगते. विद्यार्थी असताना त्यांची शिस्त जशी सगळ्या विद्यार्थ्यांवर होती तशी आमच्यावर पण होती. मी पाचवीत असताना दोन वेण्या, पांढरी रिबीन अशी कडक शिस्त असायची. सकाळी उठल्यावर एक दिवस असाच जरा उशीर झाला म्हणून जस्ट माझ्या हाताने कशी तरी वेणी गुंडाळली आणि आले. वडील गेटमध्येच उभे होते. त्यांनी लांबूनच मला बघितलं आणि हकलून दिलं. मला ते बघूनच जरा खूप त्यांच्यावर चिडचिडपणा आला जरा. आणि मला एक सवय होती, इथे बसलेल्या MR Patil madam किंवा सुरळकर मॅडम, खूप माझ्या लाडक्या मॅडम, मी त्यांच्याजवळ जाऊन नेहमी सांगायची, मला रडू आलं की मी तिकडे जायची. मी त्यांनाही सांगितलं की माझ्यासोबत माझेच वडील असे वागले. मग त्या म्हटल्या, नाही बेटा तू जा, घरी जा, वेड्या घाल, परत ये. मी घरी गेले, आई होती ती, तिची शाळेत जायची गडबड. मग तिलाही सांगितलं की माझेच वडील माझ्यासोबत असे वागतात, मलाच हाकलून दिलं. मग तिने तरी पण मग माझ्या वेण्या घातल्या, मी शाळेत आले. मग त्यांनी मला आत घुसू दिलं. म्हणजे एवढी स्ट्रिक्टनेस त्यांचा आमच्यावरही होता आणि ह्याचा फायदा आम्हाला पुढे झाला. त्यांच्यामुळेच मी आज एक वैद्य आहे आणि मी जास्त नाही बोलत. त्यांच्या पुढच्या भावी प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा देते. रिटायर झाल्यानंतर त्यांनी त्यांची जी आवड आहे, त्यांना फिरायला फार आवडतं, त्यांनी त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करावी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आणि व्यासपीठावरचे मान्यवर, मी सगळ्यांना नमस्कार करते. 10, 12 ते 15 वर्षानंतर मला संधी मिळते आज सेम मंचावर बोलण्याची, आणि ते पण अशा सोहळ्यासाठी की वडील माझे कंप्लीट त्यांचं अर्ध आयुष्य त्यांनी ज्या शाळेत घातलं त्याच्यासाठी बोलण्यासाठी. तर मी खूप आभारी आहे सगळ्यांसाठी, मला संधी दिली बोलण्याची. तर सगळ्यांनी ॲक्च्युली जे सगळ्यांनी सांगितलं की माझ्या पप्पांची सेवा शाळेसाठी कशी झाली किंवा त्यांचं शाळेत मुलांसोबत कसं वागणूक होतं, शिक्षकांबरोबर कसं वागणूक होतं, त्यालाच गृहीत धरून मी सांगेल की माझे वडील हे मुलींसोबत कसे होते. ॲक्च्युली आमचा अनुभव हा पप्पांशी खूप जास्त खेळाडू पद्धतीने होता. जसे की ते खेळाचे शिक्षक होते. त्यांचं नेहमी असायचं की तू फक्त उडी मार, तू फक्त सहभागी हो, मी बाकी सांभाळून घेईन. काही प्रॉब्लेम आले तू फक्त सामोरं जा, मी सगळे कॉन्सिक्वेन्सेस मी हँडल करेल. आणि फक्त त्या जोरावर माझ्या पप्पांनी आम्हाला आज एकीला डॉक्टर आणि एकीला प्रोफेसर या पदावर घेऊन पोहोचवलं आहे. खरं तर खूप इमोशनल आजचा दिवस आहे. खूप मोठं भाषण मी प्रिपेअर केलं होतं, पण वेळेवर काय बोलावं हे सुचत नाही. खूप एक क्षण नाही सांगता येणार, पण माझ्या आयुष्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट मी एक शेअर करेल सगळ्यांसोबत. जसे माझे वडील खेळाडू होते, त्यांनी पण लहानपणापासून आम्हाला खेळाकडे नेहमी प्रोत्साहन दिलं आहे.
मान्यवर व्यासपीठावरील उपस्थित सर्व श्रोतेगण, मी सुरुवातीला दोन लोकांना शुभेच्छा देते. एक म्हणजे निवृत्त झालेले यजमान, माझे यजमान श्री SP Mahajan sir यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि उद्यापासून या पदाचा कार्यभार सांभाळणारे माननीय श्री PS Patil sir हे उद्यापासून नवीन मुख्याध्यापक या ठिकाणी कार्यभार घेणार आहेत, म्हणून त्यांच्या उत्तम कार्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देते. महाजन सरांबद्दल मी काय सांगणार, कारण त्यांची अर्धांगिनी असल्याचा मला जो मान ईश्वराने दिला त्यातच मी स्वतःला धन्य मानते. अगदी सदाबहार व्यक्तिमत्व म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे कोणकोणते पैलू सांगावे हाच प्रश्न पडतो. आणि त्यांच्यातला सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे नेहमी टेन्शन फ्री, तणावमुक्त. म्हणजे तणावमुक्त जर राहायचं असेल आणि स्वतःचं स्वास्थ्य निरोगी ठेवायचं असेल तर मला हे प्रशिक्षण माझ्या घरातूनच मिळते. त्यानंतर मी धन्यवाद मानू इच्छिते व्यासपीठावर उपस्थित या संस्थेच्या संचालक मंडळातील आणि संचालक मंडळातील सदस्य आणि माझ्या स्वर्गीय मनुबाई विठ्ठल महाजन कन्या माध्यमिक विद्यालयाचे सचिव साहेब एक मिनिट बसून घ्या. आहेत डॉक्टर सुद्धा आहेत. हे या संस्थेचे संचालक मंडळातील सदस्य आणि माझ्या विद्यालयाचे सचिव साहेब. 1990चा काळ तो होता ज्यावेळी महाजन सर मुंबईत MRची नोकरी करत होते आणि त्याच वेळेस आमच्या सासूबाई सिरियस होत्या. मग आता काय करायचं, भाऊ आणि आम्ही एकाच गल्लीत राहत होतो. त्यावेळेस आप्पांना भाऊ बोलले, आप्पा टेन्शन घेऊ नका, आपण सुरेशला या ठिकाणी फत्तेपूरला जागा आहे तिथे जॉईन करून घेऊ. आणि पुढचाही आणखी त्यांनी त्यांच्या पुढे एक प्रस्ताव मांडला की याचं लग्न करायचं असेल तर तुम्ही एक BSc B.Ed मुलगी शोधा, म्हणजे आपल्याला जी मुलींची नवीन शाळा सुरू करायची आहे तिथे सुद्धा आपल्याला एक सायन्स फॅकल्टीची लेडीज हवी आहे. आणि बस हा सगळा योगायोग आणि माननीय भाऊंच्या कृपेने आज आम्ही शिक्षक पदापासून मुख्याध्यापक पदापर्यंत, आणि हा किती दुग्ध शर्करा योग आहे की दोन्ही शाळांना संस्था चालक तेच आणि मुख्याध्यापकाची शिक्षक पदापासून मुख्याध्यापक पदापर्यंत आमच्यावर जी जबाबदारी दिली, त्यांनी आमच्या प्रती जो विश्वास दाखवला त्याबद्दल खरोखर त्यांच्यासोबत सर्व मान्यवरांचे मी आभार मानते. कारण एवढ्या मोठ्या संस्थेची धुरा सांभाळणे, ज्यावेळेस मला आमच्या भाऊंनी मुख्याध्यापक पदासाठी माझ्यासमोर प्रस्ताव मांडला, मी खूप टेन्शनमध्ये आले. सरांना घरी पाठवलं तर भाऊ फक्त एवढंच बोलले की मॅडमला हे पद सांभाळायचंच आहे. माझे 2 वर्ष कसे तरी मी ताणतणावातून करत असताना सरांचा प्रस्ताव पुढे आला आणि मी माझं स्वतःचं टेन्शन विसरले, कारण माझी शाळा छोटीशी, आम्ही सर्व महिला वर्ग त्या ठिकाणी काम करतो. आणि मग माझं तणावाचं चक्र सुरू झालं की एवढ्या मोठ्या संस्थेची धुरा महाजन सर कसं सांभाळतील, कारण 10 वर्षात जे घडतात वेगवेगळ्या गोष्टी त्या एका वर्षामध्ये अनुभवायला मिळाल्या, ज्या आपणा सर्वांना माहिती आहे. कारण एवढ्या मोठ्या शाळेमध्ये रोज नवीन नवीन किस्से असतात आणि ते अगदी व्यवस्थितरित्या सरांनी हँडल केले. फक्त ते इथल्या टीमच्या भरोशावर, सर्व शिक्षक वर्ग, सर्व नॉन टीचिंग टीचिंग कर्मचारी यांच्या भरोशावर त्यांनी हे सगळं सांभाळलं. आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट होता तर व्यासपीठावर बसलेले माननीय अध्यक्ष साहेब, सचिव साहेब आणि सर्व संचालक मंडळ, म्हणून मी खरोखर त्यांचं धन्यवाद मानते. आपल्याला सर्वांनी महाजन सरांच्या स्वभावाची
अण्णासाहेब आबाजी नाना पाटील, स्वर्गवासी सुरेशचंद्र मोतीलाल ललवाणी यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
माझ्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त उपस्थित मंचावरील सर्व आदरणीयगण, आमच्या जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष जितूभाऊ पाटील, सचिव जितूभाऊ पाटील, आमचे मोठे बंधू दिलीप भाऊ महाजन आणि त्यांच्या समवेत माझे व्याही, माझे जावई, माझे सासरे आणि माझ्या सासरवाडीचे सगळं सर्व आणि उपस्थित आप्तेष्टगण, मित्रमंडळी, उपस्थित विद्यार्थी आणि ज्यांनी मला 35 वर्ष साथ दिली ते सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, गेल्या एक तासापासून आपण सर्व एकच ऐकतोय की मी किती भाग्यवान आहे. सुरेश महाजन, SP महाजन हा किती भाग्यवान आहे तुम्ही ऐकताय. आणि खरोखर मी माझा जन्म झाल्यापासून ते आजपर्यंत मला कधीही कोणत्याही मोठ्या दुःखाला सामोरं जावं लागलं नाही. आई वारली तेव्हा सुद्धा वडील पाठीशी होते. माझी बहीण सोडून गेली तेव्हा सुद्धा मंडळी माझ्यावर प्रेम करणारे सर्व माझ्या पाठीशी आजपर्यंत आहात. खरोखर आज तुम्हाला आपल्याला सर्वांना मी ते माझ्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित पाहताना मला भरपूर आनंद होतोय आणि मी खरंच किती भाग्यवान आहे याचा मला शाश्वत अनुभव येतोय. उपस्थित मंडळी लोक, नोकरी करत असताना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. सामोरं जाताना विद्यार्थी हाच केंद्रबिंदू आपल्याला मानावा लागतो. मी गेल्या 35 वर्षात विद्यार्थ्यांवर भरपूर प्रेम केलंय. विद्यार्थ्यांसाठी मी मार सुद्धा खाल्लाय. मी क्रीडा शिक्षक असल्यामुळे मला संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांना घेऊन जावं लागत होतं. माझ्यावर संस्थेने मोठी जबाबदारी टाकली होती. आजची परिस्थिती पाहता तुम्ही, एखाद्या विद्यार्थ्याला जर धक्का जरी लागला तरी संपूर्ण बाहेरचा समाज शिक्षकावर तुटून पडतो. अशा परिस्थितीमध्ये मी संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थिनी विद्यार्थी घेऊन जाताना माझ्यावर जो संस्थेने आतापर्यंत विश्वास दाखवला त्या संपूर्ण संस्थेचे मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. या सेवापूर्तीनिमित्त मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो.
आता सध्याची जे संचालक मंडळ आहे, उपस्थित मित्रांनो, माझ्या स्वभावामुळे माझ्यावर एवढा ते विश्वास दाखवतील असं मला सुद्धा वाटलं नव्हतं. तो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आणि मी तो सार्थ करून दाखवला. याचा सुद्धा मला स्वतःच्या स्वभावाचा सुद्धा मला अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेमुळे येणाऱ्या काळात माझं नियोजन आहे. अनेक सामाजिक कामं माझ्यासमोर आहेत, घरचे माझे कामं माझ्यासमोर आहेत. मला बरेच मित्र बोलले, अरे निवृत्तीनंतर काय करणार आहेत, मला खरंच वेळ नसणार आहे. हा आपला आशीर्वाद माझ्याजवळ आहे. मी कुठल्याही प्रकारचा व्यवसाय, कुठल्याही प्रकारचा आर्थिक तरतुदीसाठी मी कुठलंही काही काम करणार नाही आहे. माझ्या मामांनी आताच तुमच्यासमोर विषय मांडला की याच्याजवळ पैशाचं नियोजन नसतं, वेळेचं नियोजन नसतं, माझ्याजवळ कुठलंही नियोजन नसतं आणि कुठलंही नियोजन नसताना मी येणाऱ्या काळातसुद्धा तसंच वागणार आहे. त्यामुळेच मला अत्यंत आनंद आणि निरोगी, विशेष म्हणजे निरोगी शरीर मला मिळालं आहे. मी आतापर्यंत अनुभवलं की मुख्याध्यापक निवृत्त होत असताना अनेक प्रकारचे डोक्यातले खुळं घेऊन जातात, अनेक प्रकारचे आजार घेऊन जातात. उपस्थित तुम्हाला सांगू इच्छितो की मला परमेश्वर आणि माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारची त्यांना पण व्याधी नाही, मला पण व्याधी नाही. माझ्या घरामध्ये आतापर्यंत जो त्रास तुम्हाला होतोय, BP आहे, शुगर आहे, अशा प्रकारचे कुठलेही फालतू आजार आमच्यामध्ये नाहीत. त्यामुळे अजूनही त्यांना 87, अजूनही त्यांना 100 गाठायचं आहे. मी तर म्हणतो मी त्यांच्या पाठीशी म्हणजे ते तर 100 गाठतीलच आणि मी 100 गाठण्याचा प्रयत्न करत आणि गाठत असताना समाजाची सेवा कायम करत राहील. लक्षात घ्या, मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो, तुम्ही ड्रेसवरचा कुठल्याही शाळेच्या ड्रेसवरचा विद्यार्थी दिसला तर मी तिथे धावून जाणारा माणूस आहे. मला एक परमेश्वराने ती देणगीच दिली आहे. तुम्ही आताही पाहिलं असेल, ती म्हातारी आमची आजी पडल्यानंतर माझी मुलगी पळत गेली. असा स्वभाव माझा आहे. आम्ही कधीही कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. कुठलीही सेवा करायला, मग ती आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, कोणतीही सेवा करायला आम्ही कधीही पुढे असतो. आणि परमेश्वर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अशी शक्ती आम्हाला सतत देणार आहे आणि सतत आम्ही या सेवेत राहणार आहोत. मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. मी इमोशनल माणूस आहे. मी वेळेवर काहीही करून टाकेल, पण मी एक इमोशनल माणूस आहे, म्हणून माझ्या डोळ्यातून आसू आले, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. आणि आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा माझ्या पाठीच्या आहेत, माझी शैक्षणिक संस्था माझ्या पाठीची आहेत, माझा परिवार माझ्या पाठीचे आहेत. आपण आपल्या या एवढ्या सगळ्या पाठीची घेऊन मी या समाजाची आपली अजून सेवा करू इच्छितो आणि त्यासाठी मी परमेश्वराचे आभार व्यक्त करतो. आणि आपण इथे आलात, माझ्या हा सेवा पूर्तीचा सोहळा आहे. याच्या आधी शाळेने माझा निरोप समारंभ केला. निरोप समारंभ आणि सेवापूर्ती सोहळा हा दोघेही घडून आणला. या घडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी होऊन उत्स्फूर्त हा जो सगळा कार्यक्रम दिसतोय मित्रांनो तुम्हाला, मला आज सुद्धा काहीही माहिती नाही. आज सुद्धा मी माझ्या खिशातून एकही रुपया कुठे दिलेला नाही. हे सगळं सगळ्यांनी स्वयंपूर्तीने घडून आणलं. हे सगळे सहकारी मित्र त्यांना माहिती आहे पैशाची कमी राहणार नाही आणि मानसिकता शारीरिकता कुठल्याही प्रकारचं काम इथे केलं तरी काहीही कमी पडणार नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. हा एवढा विश्वास, हा विश्वास माझ्यावर ते ठेवतात. मी त्यांच्यावर ठेवून माझं एक मुख्याध्यापक पदाचं एक वर्ष पार पाडलं मित्रांनो. अत्यंत कठीण. येणारे मुख्याध्यापक PS Patil sir यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सदिच्छा देऊ इच्छितो. आणि मित्रांनो, इतकं कठीण कार्यक्रम आहे हा मुख्याध्यापकाचा, म्हणून सर तुम्हाला सदिच्छा सगळ्यांचे आशीर्वाद घ्या. या आशीर्वादाशिवाय तुम्हाला जगणं कठीण जाणार आहे. आमच्या केंद्रप्रमुख संगीता मॅडम यांचा सुद्धा आशीर्वाद मिळाला पाहिजे, तेव्हा आपल्याला बरंचसं काम या मुख्याध्यापक पदाचं करता येतं. आपल्या मुख्याध्यापक संघाचे बरेचसे लोक इथे आले, पदाधिकारी आलेले आहेत, अध्यक्ष आले, नेहमी त्यांच्या संपर्कात राहा, नाही तर सर ते ऑफिस चालवणं फार कठीण आहे बघा.
आमचे मित्र सुरेश महाजन सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी उपस्थित जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष जितूभाऊ, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिलीप भाऊ महाजन, माधवभाऊ चव्हाण, आमच्या माडी समाज ट्रस्टचे अध्यक्ष पवार सर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मानजनक मंडळी, तसेच आमचे जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सर्व शिक्षक, कर्मचारी आणि जमलेल्या सुरेश भाऊ प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, त्यांचा परिवार आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 35 वर्ष फत्तेपूर आणि जामनेर या आमच्या जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेमध्ये सरांनी अविरत मेहनत घेऊन असे विद्यार्थी घडवले. तसेच शारीरिक शिक्षणाचे शिक्षक असल्यामुळे त्यांनी मैदानावर अनेक विद्यार्थी घडवले आणि विभागापर्यंत पोहोचवले. तसेच आपल्या जिल्ह्यातून सर्वात जास्त मुलींना स्पर्धेत भाग घ्यायला लावणारे पण क्रीडा शिक्षक हे आमचे सुरेश भाऊच आहेत. आणि तसेच जळगाव जिल्हा माध्यमिक पतसंस्थेचे संचालकसुद्धा आहेत. तसेच क्षत्रिय माळी समाज ट्रस्टचे सहसचिवसुद्धा महाजन सर आहेत.
ही त्यांची ओळख करून देताना महाजन सर सर्व गरीब गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना अगदी तन्मनधनाने मदत करणारे आहेत. हे सर्व आधीच्या वक्त्यांनी सांगितलंच आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला मी पण हजर होतो, तेव्हा त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना एक किट बनवून वाटप केलं, त्यामुळे ते त्याची दातृत्वता कळते. तसेच आमच्या संस्थेने जो त्यांच्यावर एक वर्षापूर्वी माननीय भाऊंच्या याच्यानुसार विश्वास दाखवला परवानगीने ह्या संस्थेचा मुख्याध्यापक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी दिली आणि त्यांनी एक वर्षामध्ये या संस्थेमध्ये म्हणजे इंग्लिश स्कूल या संस्थेमध्ये जे बदल घडवून आणले आणि ज्या विद्यार्थ्यांना जे जे लागतं, ज्या शिक्षकांना जे सहकार्य लागतं ते त्यांनी या वर्षभरामध्ये पूर्ण मिळवून दिलं आणि एक चांगला मुख्याध्यापक म्हणून त्यांनी त्यांची ख्याती कमवून घेतली, त्याबद्दल त्यांचंही कौतुक करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.